जय श्रीराम, पवनपुत्र हनुमान की जय, सिया रामचंद्र की जय. मित्रांनो, आज हनुमान जयंती आहे. मी नाशिक ते अंजनेरी आज पैदल यात्रा करतोय. मी दरवर्षी तसंच तिसऱ्या सोमवारी, तिसऱ्या श्रावण सोमवारी मी हमेशा हमेशा पैदल यात्रा करतो, बिगर चप्पलचा. मला पैदल यात्रा करायला खूप आवडतं. श्रावणमध्ये मी तिसऱ्या सोमवारी हर हर श्रावणमध्ये तिसऱ्या सोमवारी मी पैदल पैदल यात्रा करतो. ही माझी श्रद्धा आहे. मी भोले बाबांचा खूप मोठा दिवाना आहे. जय जय शिव शंभो, हर हर महादेव, जय भोले, जय भोलेनाथ, हर हर महादेव. हे बघा मित्रांनो, दर्शनाचं देवस्थान आता अंजनेरी जवळच येत आहे. सकाळीच मी मॉर्निंग वीकला टायमिंग सकाळी 8:30 वाजता घरातून निघालो आहे. 8, 8:15 वाजता घरातून निघालो आहे. जवळजवळ आता 2-1 तासामध्ये मी अंजनेरीमध्ये पोहोचतो आहे. मित्रांनो, मला तुम्हाला एक सांगायचं आहे, खास मोदी साहेबांसाठी, मोदी सरांसाठी मी पैदल यात्रा करतोय. त्याच्या अगोदर पण मी वणीच्या आईला पण जाऊन आलो, शिर्डीच्या साईबाबांना पण जाऊन आलो आणि त्र्यंबकला महाशिवरात्रीला पण जाऊन आलो. फक्त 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 आपल्या मोदी साहेबांसाठी आणि जनतेचं कल्याण होतं आहे. ज्यांनी अयोध्यामध्ये खूप छान छान सुंदर मोदी आणि योगीनी राम मंदिर बांधलं आहे. मी एक मराठा म्हणून नाही बोलत मित्रांनो, मोदी साहेबांनी हे सांगितलेलं आहे, सबका साथ सबका विकास सबका प्रयास. न्यूजवर आता 2 दिवसापूर्वी आत्ता मी बघितलं, काल पण बघितलं आणि जे त्या मोदी साहेबांना जो आरोप केला आहे इतर पक्षांनी की मोदी साहेब असे बोलले, मोदी साहेब तसे बोलले, मोदी साहेब काहीच बोलले नाही. मोदी साहेब सत्य आहे तेच बोललेले आहे. पण ते थोडा मला त्या गोष्टीचं काही घेणं देणं नाही. 4 जून 404 पार हे आमचे जय सियाराम, पवनपुत्र हनुमान, भोलेनाथ आणि 33 कोटी देवी देवतांचाच आशीर्वाद त्यांच्यावरती आहेच, पूर्ण विश्वावरती आहेच. त्यांचा एक विश्वास आहे, सबका साथ सबका विश्वास आणि सबका प्रयास, हा आपला मोदी साहेबांचा मूलमंत्र आहे. मी महाराष्ट्र राज्यामधूनच बोलतोय. आमच्या राज्यामध्ये चांगला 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 विकास शिंदे सरकारने, देवेंद्र फडणवीस सरकारने, अजितदादांनी, सर्वांनी केलेला आहे. म्हणून सबका साथ सबका विश्वास सबका प्रयास. रेशन पण भेटतंय, सबसिडीमध्ये गॅस पण भेटतोय, सगळ्या गोष्टी भेटत आहे. आणि मी एक पॉलिटिक्स म्हणून बोलत नाही, मी 2014पासून मोदी साहेबांचं भाषण ऐकलेलं आहे.
हा रिअल फॅक्ट आहे. म्हणून आपले 4 एप्रिलला आपले राम, आपले सर्वांचे राम, आपले सर्वांचे हनुमान, आपले सर्वांचे बजरंगबली, पवनपुत्र हनुमान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखानं बोला बोला जय जय हनुमान, पवनपुत्र हनुमान की जय, सिया रामचंद्र की जय. असा माझा प्रवास चालला आहे मित्रांनो. मोदी साहेबांचा एक एक शब्द, काल मी ते अयोध्याचं ते अनुष्ठान केलं ना, पहिले ती न्यूज ती माझ्या मी इंटरनेटवर बघितली. ॲक्च्युली याच्या अगोदर पण बघितलेली आहे, पण ते म्हणतात ना, एखादी गोष्ट पहिला खूप खूप दिवस बघितली तर माणसाचं मन भरत नाही. मोदी साहेबांचा प्रत्येक शब्द हा इथं लागणार असतो, कारण ज्याला समजेल त्याला समजेल. म्हणून मोदींचा परिवार हे 140 कोटी लोकांचा परिवार आहे. ते जात धर्म कधी बघत नाही. जात धर्म फक्त बघणारे बोलणारे लोक असतात ना. समजा जर जगात समजा जर देवच असते, राक्षसच नसते, तर मग हा वध कोणी केला असता? म्हणून जिथं देव आहे तिथं राक्षस पण असतात आणि देवांनीच राक्षसांचा वध केलेला आहे. आपण म्हणतो ना, सत्य हमेशा जिंकतं, सत्य की हमेशा जीत होती है, उसका सबर उसका टाइम रहता है. फिर एक बार मोदी सरकार, कमल का बटन दबाइए और 4 जून को अपने मोदी को लाइए. सर, हा व्हिडिओ जर तुमच्यापर्यंत पोहोचला माझा तर जय सियाराम, पवनपुत्र हनुमान की जय. सर, मी खूप मोठा तुमचा फॅन आहे. आजच नाही, 2014पासून सर मी तुमचा खूप मोठा फॅन आहे. आणि मी एकटाच नाही तर 140 कोटी जनता ही तुमची फॅमिली ही पण तुमची खूप मोठी फॅन आहे सर. आमच्या नाशिकमध्ये तुम्ही आले होते सर, राम जिथे येऊन गेले पंचवटीमध्ये, बघितलं सर. मी भेटू शकलो नाही सर, पण मी तुम्हाला टीव्हीवर जरूर बघितलं. आनंद वाटला सर मला. एक आपला भारतातला सुंदर विचार, सुंदर गोष्टी निर्माण करणारा, रामाच्या विचारांनी पुढे चालणारा, रामासारखा विचार करून घेणारा आणि विचार घेऊन पुढे जगाला नेणारा तुम्ही एक विश्वगुरु आहे. म्हणून सर माझा विश्वास आहे, 4 जून 404 सीटं तुमची येणार.
4 जून 404 सीट येणार. आज आपला हनुमानांचा, पवनपुत्र हनुमानांचा, हनुमान पवनपुत्र हनुमानांचा आज जन्म उत्सव आहे. मी त्यांच्या दर्शनाला तर पाय पाय चाललोच आहे सर. पाय पाय चाललोच आहे सर, पण माझी एक श्रद्धा आहे सर आणि माझा एक विश्वास आहे. जनतेचा, तुमच्या फॅमिलीचा आशीर्वाद तुमच्यावर तर राहणारच, 140 कोटी लोकसंख्याचा सर, खरंच राहणार आहे सर. आणि मी एकदम श्रद्धेनं चाललो सर, खूप श्रद्धेनं चाललो सर. पायात चप्पल पण नाही सर. एक श्रद्धा आहे माझी आणि एक मी देवाला मागणं घालायला पण चाललो आहे की 4 जूनला आमच्या मोदी साहेबांना परत 404 सीटे घेऊन येऊ द्या आणि.